सह्याद्री हा परिसर जैवविविधता आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेला आहे. याच डोंगररांगात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले. त्यांनी गड किल्ले बांधण्याबरोबरच पर्यावरणाचेही रक्षण केले. अनेक वर्ष या सौंदर्याची जपणूक झाली, परंतु या परिसरातही आता रिसॉर्ट, व्यावसायिक बांधकामे, विविध प्रकल्प होऊ लागले आहेत. हा परिसर वाचवायचा आणि टिकवायचा असेल तर त्यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. त्यासाठी सह्याद्री वाचवा मोहीम सुरू केली आहे. गेल्या 2 महिन्यात या परिसरात सर्वे करून तसेच माहिती अधिकाराखाली माहिती घेतली आहे. या परिसरातील लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार असून या मोहिमेला ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे आवाहन माहिती अधिकार सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिले आहे.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये सामाजिक माहिती अधिकार क्षेत्रात गेले 24 वर्षे अविरतपणे समस्त सातारकरांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मी सामाजिक कार्य करत आलेलो आहे. आज नवीन विषय घेऊन, नवीन मोहीम हाती घेऊन या विषयाला सुरुवात करतोय. ती विषय आहे सह्याद्री वाचवा मोहीम. या सह्याद्री वाचवा मोहीममध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्पांतर्गत येणाऱ्या पाटण, सातारा, जावली, महाबळेश्वर या तालुक्यातील काही गावे तसेच चांदोली अभयारण्य आणि रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील 2 गावे अशा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प पसरलेला आहे. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून गडकिल्ले आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी संवर्धन त्याचं केलं, जतन केलं आणि आज तो वारसा पुढं नेण्यासाठी जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी पर्यावरणाचं रक्षण करून गडकिल्ले मोहीम राबवून संरक्षण केलं, जतन केलं, त्याच धर्तीवरती आज आम्ही सह्याद्री वाचवा मोहीम हाती घेतलेली आहे. पर्यावरणाचं रक्षण व्हावं त्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे. भारतीय संविधानाने जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत त्या मूलभूत अधिकाराचा वापर करून गेले 2 महिने मी संपूर्ण सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्यातील जिल्हा प्रशासनाला माहिती अधिकारात अर्ज देऊन सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, त्यामध्ये असणाऱ्या कोअर, बफर आणि अतिसंवेदनशील क्षेत्रामध्ये असणारे अनधिकृत बांधकामे असतील, खाणकाम असेल, खोदकाम असेल, उत्खनन असेल, या संदर्भामध्ये माहिती घेतलेली आहे आणि या माहितीचा सर्व पाठपुरावा करणे, तसेच देऊर असेल, मळे कोळणे, पात्रपुंज असेल, तळदेव मायणी असेल, या बरोबरच कारगाव असेल, या गावामधील पुनर्वसनाचा प्रश्न फार मोठा जटिल झालेला आहे. तो प्रश्न सोडवणं महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर जैवविविधतेचं रक्षण होणं आणि रक्षण करणं ही तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे. या बाबतीमध्ये रस्ते, वीज, पाणी ह्यामध्ये मूलभूत गरजा ज्या आहेत त्या संबंधित मानवाला मिळाल्या पाहिजेत. या ठिकाणी सह्याद्री वाचवा मोहीममध्ये फक्त मनुष्य प्राणी नाही तर वन्यजीवसुद्धा यामध्ये समाविष्ट करून दोघांचाही हित संवर्धन कसं होईल याकडे आम्ही लक्ष दिलेलं आहे आणि ही मोहीम हातात घेतलेली आहे. समस्त सातारकरांनी आजपर्यंत जसं सहकार्य केलेलं आहे त्याच पद्धतीने या मोहिमेत सहभागी व्हावं. या गावातील लोकांना मी विनम्र आवाहन करतो की आपले मूलभूत जे प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी आम्ही तुमच्या गावामध्ये आलो होतो. प्रसंगी सर्व गावामध्ये भेटी देऊन जो अहवाल होता, सर्वे होता, तो सर्वे केलेला आहे. काही लोकांच्या व्यथा आहेत त्या व्यथासुद्धा आम्ही ऐकून घेतलेल्या आहेत आणि ह्या संदर्भामध्ये आम्ही ही सह्याद्री वाचवा मोहीम आज या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती आपण या ठिकाणी हातात घेतलेली आहे आणि संपूर्ण या परिसरातील असणाऱ्या नागरिकांना आपण न्याय देण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतोय. ह्या छोट्याशा प्रयत्नाला आपल्या सर्वांचं बळ मिळावं हीच माफक अपेक्षा समस्त सातारकरांना अपेक्षित ठेवतो आणि समस्त सातारकरांनी तसेच या सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांनी, या कोर बफर झोन आणि अतिसंवेदनशीलमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी या संदर्भामध्ये आम्हाला या मोहिमेमध्ये सहभागी होऊन आपल्या व्यथा सांगितल्या आहेत, त्या व्यथाचा पाठपुरावा माननीय जिल्हा प्रशासनाकडे करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.